नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आज तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे मी मारुती अल्टो आठशे, मॉडेल दोन हजार अठरा एकोणावीसचं मॉडेल आहे. मित्रांनो, गाडीचा नंबर आहे एम एच चौदा एच के एक्क्याऐंशी बावन्न नंबरची गाडी आहे. मित्रांनो, गाडी पाहू शकताय. गाडीची जी कंडिशन आहे एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनर असल्यामुळं पहिल्या मालकाने गाडी एकदम व्यवस्थित गाडीचा वापर केलेला आहे. चारही साईड तुम्ही पाहू शकताय. गाडी एकदम फुल कंडिशनमध्ये आहे, एकदम टॉप कंडिशनमध्ये. येऊन गाडीला एकही रुपये खर्च करायचा नाही. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे मॉडेल आहे तर company fitted C N G आहे. तुम्ही पाहू शकताय, company fitted C N G आहे. फुल कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो, त्यामुळे गाडीला घेऊन एकही रुपये खर्च करायचा नाही. गाडीची शोरूम हिस्ट्री किलोमीटर चाललेली गाडी आहे, शहात्तर हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडीचे सर्व जे टायर आहे ते पन्नास ते साठ टक्के टायर चांगले आहे. घेऊन टायरचा पण गाडीला खर्च नाही आहे. तुम्हाला इंटेरियर पण दाखवतो, इंटेरियर पण पाहू शकताय. गाडीला A C, power steering, power window, music system, sound सर्व अवेलेबल आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडी company fitted C N G आहे, पाहू शकताय. सीटकवर पण लेदर सीटकवर आहे, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी. त्यामुळे गाडीला एकही रुपये खर्च करायची गरज नाही आहे. बॅक साईड पण दाखवतो, एकदम न्यू कंडिशनमध्ये, कुठेही सीटकवर वगैरे फाटलेलं नाही आहे. ॲज वेल ॲज न्यू कंडिशनमध्ये आहे गाडी. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, C N G company fitted आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी दोन हजार अठरा एंडिंग आणि एकोणावीस स्टार्टिंग असल्यामुळं गाडीची ऑफर लावलेली आहे आम्ही तीन लाख पंच्याहत्तर हजार, निगोशिएबल आहे. पाहू शकता, एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. घेऊन गाडीला एकही रुपये खर्च करायचा नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचं इंजिन तुम्हाला दाखवतो. ॲप्रॉन पाहू शकताय, एकदम ओरिजिनल असे ॲप्रॉन आहे गाडीचे. शोरूम कंडिशनमध्ये इंजिन आहे, पाहू शकताय. बॅटरी पण न्यू आहे एक साईडची, कुठेही गाडीला डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. तर जो पण कोणी इंटरेस्टेड असेल तर तो मला डायरेक्ट कॉलही करू शकतो. डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे.
आमचा पत्ता आहे कलावती मोटर्स संगमनेर, राहणार संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. माझा मोबाईल नंबर आहे ब्याण्णव पंचवीस त्र्याहत्तर पाच हजार पाच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.